लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सहाय्यता सोशल फाउंडेशन प्रणित साई सेवक मित्रमंडळाच्या वतीने सातपूरच्या जाधव संकुल परिसरात भव्य अशा साई भंडाऱ्याचे आयोजन करण्यात आलेले होते. या भव्य साई भंडाऱ्याच्या प्रसंगी प्रेरणास्थान म्हणून सी ए मनोज साहेबराव तांबे यांची खास उपस्थिती होती. तर कार्यक्रमाचे अध्यक्ष मयूर माळी तर उपाध्यक्ष अशोक रोकडे तर कार्याध्यक्ष विकास तांबे होते. दरम्यान या साई भंडाऱ्या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून नाशिक पश्चिम मतदारसंघातील आमदार सीमा हिरे, नाशिक शहर भाजप उपाध्यक्ष महेश हिरे, नाशिक महानगरपालिकेचे माजी सभागृह नेते तथा माजी ज्येष्ठ नगरसेवक दिनकर पाटील, सातपूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक पंकज भालेराव, सातपूर महिला आघाडी उपाध्यक्ष जान्हवी मनोज तांबे, भाजप पदाधिकारी गणेश बोलकर, सातपूर शिवजन्मोत्सव समितीचे अध्यक्ष सचिन गांगुडे, नितीन निगळ, महेश तुप, माजी नगरसेवक योगेश शेवरे, देवा जाधव आदी प्रमुख मान्यवर या प्रसंगी उपस्थित होते. आलेल्या सर्व मान्यवरांच्या हस्ते साईबाबा यांची आरती संपन्न झाली. आलेल्या सर्व मान्यवरांचा आयोजकांच्या वतीने सत्कार करण्यात आला.
साईनाथ भगवान.
दरम्यान या कार्यक्रमाप्रसंगी बबलू दुग्गल यांच्या साई सच्चरित्र भजन संध्येचे आयोजन देखील करण्यात आलेले होते. दरम्यान या प्रसंगी महाप्रसादाचे देखील आयोजन करण्यात आलेले होते. या साई भंडाऱ्याप्रसंगी मनोज तांबे यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केलेली आहे.
सर्वप्रथम नवीन वर्षाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच एक जानेवारीला आमच्या सहायता सोशल फाउंडेशनच्या वतीने साई सेवक मित्र मंडळातर्फे साई भंडाऱ्याचे आयोजन करण्यात आले होते. या साई भंडाऱ्यामध्ये श्रीमान बबलू दुग्गल यांच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी अनेक मान्यवर उपस्थित राहिले होते, तसेच अनेक भाविकही उपस्थित राहिले होते. सोबतच आम्ही नवीन वर्षाची सुरुवात करताना प्रभू श्री रामचंद्रांचे बावीस जानेवारीला जे राम मंदिर होणार आहे, प्रतिष्ठान होणार आहे, त्या निमित्ताने जो अक्षदा कलश आहे ज्याचं पूजनही इथे ठेवण्यात आले होते. अनेक भाविकांनी येऊन या रा अक्षदा कलशाची पूजा केली आणि आशीर्वाद घेतला. असे नवीन वर्षाची सुरुवात हे प्रभू रामचंद्रांचे नाव घेऊन आणि साई बाबांच्या आशीर्वादाने आम्ही सुरुवात केली.
साई भजन संध्या कार्यक्रमाप्रसंगी परिसरातील ज्येष्ठ नागरिक, महिला, तरुण वर्ग मोठ्या संख्येनं उपस्थित होता. तुषार ढेपले, nashik news, Satpur.